आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला मदत करणार असल्याचा गौप्यस्फोट खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलेला आहे. विखे पाटील नगर दक्षिणेत भाजपला तर उत्तर नगरमध्ये सेनेला मदत करणार असल्याचा दावा लोखंडे यांनी केलेला आहे. शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी हा दावा केलाय. 2 दिवसापूर्वी श्रीगोंदा येथे राधाकृष्ण विखे पाटलांशी भेट झाल्याचं लोखंडे यांनी सांगितलंय. याच भेटीदरम्यान विखेंनी हा दावा केला असल्याचं खासदार लोखंडे यांनी म्हटलंय. खासदार लोखंडे यांनी काय दावा केलाय ते पाहूया.
राधाकृष्ण विखे पाटील आणि तुम्ही श्रीगोंद्यात भेटला होता, त्या ठिकाणी तुम्ही एकत्र जेवणही केलं, काय चर्चा झाली होती त्यावेळेस? विखे पाटलांनी आपल्या बरोबर चर्चा करताना काय शब्द दिला होता?
या ठिकाणी शिवसेना भाजपची युती झालेली आहे आणि नगर दक्षिणमध्ये भाजपचे उमेदवार सुजय विखे आहेत आणि इथे त्यांनी बोलताना शिवसेना भाजपची त्यांना युती असल्यामुळे शिवसेना नगर दक्षिणमध्ये सुजय विखेचं काम करतील आणि ह्या ठिकाणी शिर्डीमध्ये सुजय विखे पाटील आणि ते ह्या ठिकाणी शिर्डीमध्ये मदत करणार आहे. म्हणून त्या मी गेलो असताना आमची भेट झाली आणि भेटीमध्ये चर्चा झाल्यानंतर ते आपल्याला मदत करणार आहे, ही एवढी भूमिका आहे.